शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच आपले शेतकरी असतील, त्याचबरोबर इतर जो वर्ग आहे ज्यांना नक्षत्राची झाडं ह्याविषयी माहिती ऐकायची होती, त्यासाठी आपण आज दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीसचा व्हिडिओ जे बनवत आहोत. आपल्याला नक्षत्रच्यानुसार म्हणजे आपल्या ज्या व्यक्तीच्या मूळ जन्म नक्षत्रानुसार रोपं लावली जातात त्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जी झाडांची ओळख करून दिली जाणार आहे. त्यामध्ये जी झाडं मिळतात आपल्याकडं त्या सत्तावीस जी नक्षत्र आहेत त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जी नावं सांगितली जाणार आहेत, कारण बऱ्याच लोकांना आपल्या नक्षत्रानुसार जे झाड लावलं जातं त्याचा फायदा आपल्या ज्या व्यक्तीला व्याधी, शारीरिक, सामाजिक आणि आर्थिक समस्या यातून थोडाफार मार्ग मिळावा ह्यासाठी नक्षत्रानुसार झाडं लागवड केली जातात. त्यामध्ये जे झाड आहे रिटा, बघू शकतोय हे रिटाचं झाड. दुसरी गोष्ट रिटा औषधी पण आहे. त्याचबरोबर हे झाड आपण नक्षत्रानुसार आपल्या नावानुसार लावू शकतो. ज्या काही आपल्याला आर्थिक समस्या असतील त्यासाठी हे झाड लावणं आपल्याला गरजेचं असतं. रिटाबरोबरच आपण
लोद्र,
लोद्र म्हणून येतं झाड बघू शकतोय. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी असल्यामुळं आपल्याकडे सर्व झाडं ठेवावी लागतात. मेडिसिन प्लांट असतील, त्याचबरोबर औषधी म्हणून पण या झाडाचा वापर होतो.
खैर,
तिसरं झाड आहे खैराचं, बघू शकताय खैर असेल, त्याचबरोबर
शिवण,
शिवण असेल. जे शिवणचं झाड प्रत्यक्षात आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतोय शिवणचं झाड
रतनगुंज,
अशा प्रकारचं.
रतनगुंज,
रतनगुंज म्हणून पण येतं.
अश्वगंधा,
हे व्हिडिओमध्ये जी झाडं बघणार आहे आपण ते आपल्या नक्षत्रानुसार लावली जातात.
अश्वगंधा,
अश्वगंध अशा प्रकारचे येतं,
अंकुर, अंकुर,
अंकोळ म्हणून येतं, त्याचबरोबर
कुडा,
कुडा, वेत म्हणून पण झाड मिळतं. म्हणजे अशी जी आपल्याला झाडांची जी नावं असतात ती कधी न ऐकल्यासारखी नावं असतात.
टेंभुर्णी,
टेंभुर्णी म्हणून झाड असतं. त्याचबरोबर
वावळा,
वावळा म्हणून झाड आहे. पूर्ण ही झाडं ऐकायला पण वेगळी.
काज कुचला कुचला आणि काजरा, कुचला किंवा काजरा काजरा
कुचला आणि कादरा बघू शकतोय आपण. पानाचं हे पण वेगळं आहे.
अडुळसा,
आडूळसा पण येतं. औषधी पण झाडं आहेत. त्याचबरोबर ज्याचा वापर आपल्याला नक्षत्रामध्ये आपल्या व्यक्तीच्या नावानुसार आपल्याला जी झाडं लावली जातात त्यामध्ये ही सत्तावीस नक्षत्रामधली वेगवेगळी झाडं आहेत.
माळूण,
आता हे म्हाळुंग बघू शकतो, म्हाळुंगचं रोप. अशा प्रकारची सर्व आपल्याकडे रोपं मिळत असतात. त्याचबरोबर त्याच बाजूला आपण कॉफीचं पण बघू शकतो आहे.
वेलची,
कॉ कॉफीचं जे झाड आहे हे म्हैसूरमध्ये एका फकीरबाबानं बिया टाकून आज म्हैसूरमध्ये कॉ कॉफीची लागवड होते. तशीच आपल्या इकडल्या वातावरणात म्हणजे इतर ठिकाणी पण आपण सावलीच्या ठिकाणी कॉफीची लागवड करू शकतो. त्याचबरोबर सावलीमध्ये वाढणारा हा वेलदोडा,
वेलची,
त्याला वेलची म्हणतो आपण. अशा प्रकारची रोपं असतात वेलदोड्याची, ज्याच्या कंद वाढून त्यातून तुरे बाहेर पडतात लावल्यापासून अगदी दहा ते अकरा महिन्यात. आणि कॉफीचं जर म्हटलं तर लावलं तर आठ ते दहा महिन्यात चालू होतं. आणि याला जी फळं येतात ती फळं पिकल्यानंतर वाळवल्यानंतर त्यापासून ड्राय करून डस्ट पावडर तयार होते, म्हणजे आपली कॉफी. सावलीमध्ये येणारी झाडं आहेत. अशीच आपल्याकडे बुटकी लोटन नारळ असेल, त्याचबरोबर चिंच असेल, आंबा, अगदी पेरू, लिंबू, नारळ अशी सर्व रोपं आपल्याकडे मिळत असतात.
पेरू,
अगदी लहान रोपापासून तयार पाच वर्षापर्यंत झाडं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना आणि अगदी आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं घरपोच मिळतात. आता हे ऑल पाईस म्हणजे सर्व मसाले झाड. व्हिडिओ आपण साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, त्यासाठी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. अशा प्रकारचे ऑल पाईस ज्यामध्ये सर्व मसाल्याचा फ्लेवर येतो. अगदी आपण या पानामध्ये जसं अमृततुल्य चहा म्हणतो एकदम कडक, तशा प्रकारे चहामध्ये पण वापरू शकतो. आपल्या दैनंदिन जेवणामध्ये हे ऑल पाईसचं पण पान वापरलं तर त्याचा वापर एक मसाल्याचा सर्व फ्लेवर त्यामध्ये येणार. अशा प्रकारची ही सर्व रोपं मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. आज बऱ्याच लोकांना नक्षत्राची झाडाची जी नावं पाहिजे होती त्यासाठी आपण नावासहित झाडांचं सांगितलेलं आहे. आता ज्यांच्या जन्मच्यानुसार जे झाड लावलं पाहिजे, कारण त्याला शारीरिक व्याधी असतील, त्याचबरोबर व्यक्तीला तर शारीरिक, मानसिक, त्याबरोबर आर्थिक समस्यातून थोडीफार सुटका म्हणजे समस्या तोडगा निघण्यासाठी ही झाडं लावणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला डेली अपडेट बघता येतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.